नमस्कार. जत तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होत आहे. त्या उद्घाटनासाठी पक्षाचे प्रमुख माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब आणि जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या सर्व निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी आणि जत तालुक्यातील नागरिकांच्या छोट्या मोठ्या सर्व कामासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचं कार्यालय या ठिकाणी मोठ्या दिमाखात उभं राहिलेलं आहे. आणि पदाधिकाऱ्यांना आणि आम्हाला आणि सर्व जत तालुक्यातील जे जे जनसेवेसाठी कार्यरत कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी पक्षाचे प्रमुख विनय कोरे सावकार साहेब आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी मोठ्या ताकदीनं आम्हाला पाठिंबा देऊन आज या ठिकाणी कार्यालय उभा करण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. विनय कोरे सावकार साहेब प्रथमतः जत तालुक्यामध्ये दौरा सुरुवात करत असताना गुड्डापूरला दानमादेवी दर्शन घेऊन त्यानंतर दुपारी 4 वाजता जत तालुक्यातील जनसंपर्क कार्यालय उद्घाटन करून त्यानंतर पत्रकार परिषद करून संध्याकाळी 7 वाजता सांगली जिल्ह्यात संपूर्ण सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा मिरजमध्ये होत आहे, त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यासाठी सर्व जत तालुक्यातील नागरिकांनी आणि बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित दाखवावे आणि पुढील कार्यासाठी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात. मी तालुकाध्यक्ष या नात्याने त्यांना जाहीर आवाहन करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.